नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये आता आनंदाची बातमी आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा केंद्रीय कृषी मंत्री आपल्या शिवराजसिंग चौहान यांनी एका दिवसात मंजूर करून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचे आदेश जे पी एम ए बी वायचे मुख्य अधिकारी आहे त्यांना फोन करून तात्काळ त्या पीक विम्याची रक्कम मंजूर करण्याचं काम एका कार्यक्रमामध्ये केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना दिलासादायक दोन ते तीन वर्षापासून रखडलेला पीक विम्याचा त्यांना लाभ मिळाला. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस ऑगस्ट रोजी बीड बीड जिल्ह्यातील परळ येथे कृषी महोत्सवच्या कार्यक्रमामध्ये केंद्रीय कृषी मंत्री हे आले होते. तसंच आपल्या राज्याचे म कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री हे देखील आले होते. तर त्यामध्ये त्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्या शिवराजसिंग चौहान कृषी मंत्री यांना निवेदन देण्यात तिथल्या स्थानिक लोकांनी जे पीक विम्या संदर्भामध्ये त्यांनी पीक विमा शेतकऱ्यांना लवकर मिळावा यासाठी धडपड सुरू होती, अशा शेतकऱ्यांनी निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर त्यांनी शिवराजसिंग चौहान यांनी पी एम एफ बी वायच्या अधिकाऱ्याला तात्काळ फोन करून त्या परभणी जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील जे शेतकरी पीक विम्यापासून दोन हजार एकवीसपासून वंचित होते अशा शेतकऱ्यांचा पीक विम्याचा जो काय प्रश्न होता तो निकाली काढला आणि त्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या व त्याने सांगितलं की यांची रक्कम जे काय रखडलेली आहे ते तात्काळ मंजूर करून यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचं काम हे त्वरित करावं असे समोर निर्देश दिले. व त्यानंतर चोवीस तारखेला त्यांनी ते संपूर्ण त्याचा अध्यादेश काढला व तसं पत्र देखील जारी केलं की त्या परभणी जिल्ह्यातील जे दोन दोन कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी हा म्हणजेच त्या पीक विम्याचा नुकसान भरपाईचा निधी हा मंजूर करण्यात आला व छत्तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे जमा करण्यात आले. तर ते कोणते महसूल मंडळ आहेत त्यामध्ये व ते सहा तालुक्यामधील किती महसूल मंडळ आहेत त्याची देखील माहिती घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, हे असते कृषी मंत्र्याचं काम. याले म्हणते आता निवेदन देऊन दोन हजार एकवीसपासून हे तात्काळ ठेवलेल्या शेतकऱ्यांना आता कुठं त्या परळीमध्ये कार्यक्रमामध्ये भेट झाल्यानंतर त्यांनी तात्काळ म म्हणजे शेतकऱ्यांसाठी असं जलद गतीने काम करू शकते असं शिवराजसिंग चौहानचं काम आहे हे आपल्याला एकदा दिसून आलेलं आहे. तर त्यामुळे असंच जर प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जर काम याने जर तात्काळ केलं तर पीक विम्याच्या जे काय रखडलेला पीक विमा महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांना तात्काळ ठेवणं हे जसं या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काम केलं तात्काळ फोन करून या या जिल्ह्यातील रक्कम तात्काळ मंजूर करा असाच जर आदेश दिला तरी सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा हा एका रात्रीत जमा होऊ शकतो, हे सत्य आहे. तर परभणी जिल्ह्यातील सहा तालुके आहे गंगाखेड, पालम, पूर्णा, सोनपेठ, परभणी, जिंतूर यामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचं काम आहे. तर त्यामध्ये गंगाखेडमध्ये पाच महसूल मंडळ पात्र आहे, पालममधील पाच महसूल मंडळ, पूर्णामधील सहा महसूल मंडळ, सोनपेठमधील चार महसूल मंडळ, तर परभणी जी तालुक्यातील नऊ महसूल मंडळ, जिंतूरमधील आठ महसूल मंडळ यांचा रखडलेला पीक विमा दोन हजार एकवीसपासूनचा हा त्या परळी येथील महोत्सवामध्ये यांनी सांगितलं देखील होतं भाषणामध्ये का परभणी जिल्ह्यातील या शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर झालेला, आता येत्या काही दिवसामध्ये मध्ये चार ते आठ दिवसामध्ये त्याच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वर्ग होणार. त्यानंतर सह्याद्रीच्या बातमीमध्ये सायंकाळच्या सात वाजता देखील तिथं देखील बातमीमध्ये सांगण्यात आलं का शिवराज सिंग चौहान यांना जिं परभणी जिल्ह्यातील जे काय दोन लाख शेतकरी आहे, क दोन लाखचा आकडा, त्यानंतर त्या दोन कोटी कमीत कमी पंचवीस लाख इतक्या दरम्यान जे पैसे रखडले ते वर्ग करण्यात आले किंवा ते मंजूर करण्यात आले, असा संबंधित त्यांनी त्या परळीतल्या कृषी मोर्चा भाषणामध्ये शिवराज सिंग चौहान यांनी सांगितले. त्यानंतर सह्याद्रीच्या बातमीमध्ये सायंकाळच्या सात वाजता देखील माहिती दिली. तर सांगायचं एवढंच की जर कृषी मंत्री जर संवेदनशील काम करायला लागला तर शेतकऱ्यांचे प्रश्न एकही म्हणजे राहणार नाही, असं काम होऊ शकते. पण हे आता कधीपर्यंत आता बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न हे सुटतात, आता निवडणुका येतपर्यंत एक एक जिल्ह्याचे असेच पीक विम्याच्या संदर्भातला मार्ग हा मोकळा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होते परभणी जिल्ह्यातील अपडेट. नवीन अपडेट्स आल्यास आपण ते अपडेट आपल्या चॅनलमार्फत देत राहू. व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद.